दापोली तालुक्यातील मांदिवली येथील एका अल्पवयीन मुलीचा गावातीलच एका दुकानदाराने सकाळी दूध आणायला गेलेली असताना विनयभंग केल्याची घटना घडलेली आहे. याबाबत दापोली पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. दापोली तालुक्यातील मांदिवली येथील अल्पवयीन मुलगी रोज आपल्या गावातीलच एका दुकानदाराकडे घरातील जिन्नस आणण्यासाठी जात असे. तो दुकानदार सुमारे एक महिना या मुलीची चेष्टा मस्करी करणं किंवा कधी तिचा हात पकडणं अशा गोष्टी करत असे. मात्र दुकानदार आपल्यापेक्षा वयाने खूप मोठा असल्यामुळे त्या अल्पवयीन मुलीनं फारसं मनावर घेतलं नव्हतं. मात्र एकोणतीस मे रोजी सदर पीडित मुलगी त्या दुकानात दूध आणण्यासाठी गेली असता मनाला लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीचे हावभाव करून आणि शरीराला चुकीच्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने स्पर्श करून पीडित मुलीचा विनयभंग के- करण्यात आलेला आहे. या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. पुढचा तपास पी एस I Yadav करत आहे. Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.